रेगडी घोट परिसरातील विविध प्रश्नांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष प्रणय खुणे, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर भारत खटी, राष्ट्रीय सल्लागार प्रकाश गेडाम आणि इतर पदाधिकारी यांच्या नेतृत्वात आज 10 सप्टेंबर घोटी रेडी मार्गावरील नवेगाव घोट येथे जनआक्रोश आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन मोठ्या संख्येने नागरिकांच्या उपस्थितीत यशस्वीरित्या पार पडलं. घोट परिसरातील 14 गावातील नागरिकांना सिंचनासाठी आवश्यक पाण्याचा अभाव, अतिक्रमित जमिनीवरील पट्ट्यांच्या त्वरित तरतुदी, घोट तालुक्याच्या स्वतंत्र स्थापनेसाठी मागणी, साखरदेव देवस्थानच्या पर्यटन स्थळ म्हणून घोषणा करणे, उतनूर आणि कोठारी येथील अरण्यवास बुद्धविहार पर्यटन विकास यांच्यासह रोजगार निर्मितीसाठी उद्योग स्थापनांची गरज यावर विशेष जोर देण्यात आला आहे. तसेच चारमोशी मूलमार्ग आणि पोहार नदीवरील पुलाजवळील रस्त्याची तातडीने दुरुस्ती करून स्थानिक सुशिक्षित बेरोजगारांना लॉयड मेटल कंपनीसारख्या उद्योगांमध्ये प्राथमिकता देण्याची मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनाद्वारे बेरोजगारांना रोजगाराची हमी, घोट भागात उद्योग उभारणे, रेगडी घोट मार्ग चारमोशी मूल मार्गावरील तात्काळ दुरुस्ती, पोहर नदीवरील जुना पूल आणि रस्त्याची दुरुस्ती, सुरजागड आणि कोनसरी येथील लायडस मेटल कंपनीने स्थानिकांना रोजगार द्यावा, सिंचनासाठी पाण्याची सोय व्हावी, तालुक्यात पर्यटन स्थळ विकसित करावे, सरकारी योजनांचा तात्काळ लाभ द्यावा आदी महत्त्वाच्या मागण्या करण्यात आला. संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रणय खुणे, विविध पदाधिकारी तसेच स्थानिक नागरिकांच्या सहभागामुळे हे आंदोलन यशस्वी झालं. शासनाने आंदोलनकर्त्यांच्या मागण्यावर सकारात्मक भूमिका घेण्याचं आश्वासन दिल्याने आंदोलनकर्त्यांनी समाधान व्यक्त केले. राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हा गडचिरोली शाखेचे पदाधिकारी आणि नागरिकांनी आंदोलनाच्या यशस्वी पार पडल्याबद्दल एकमेकांचे अभिनंदन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.